मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठे घेऊन बसला असा सल्ला शिवप्रतिष्ठानचे प्रमुख संभाजी भिडे यांनी मराठा समाजाला दिलाय. मराठा म्हणजे वाघ सिंह आहे, त्यांनी आरक्षण का मागावं असा सवालही संभाजी भिडेंनी केलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आक्रमक झाला, अशातच संभाजी भिडेंनी मात्र मराठा समाजाला अजब सल्ला दिलाय. तर वाघ शिकार करणारच असं प्रत्युत्तर मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी दिले.
आणि मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? मराठा जात सबंध देशाचा संसार चालवणारी जात, हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. ते येत नाही आहे त्यांच्या लक्षात, हे दुर्दैव आहे.
हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि वाघ आरक्षणाची शिकार करील ना, जंगल आमचं आहे ना, वाघ शिकार करणार आरक्षणाची. आम्ही पण हिंदूच आहेत, छत्रपतींच्या विचाराचे आम्ही पण हिंदू आहे. आम्ही आमचं आरक्षण मिळवू. हे देवेंद्र फडणवीस आले म्हणून मी आता बाकीच्यांना नाव ठेवायचं बोलायचं बंद केलं. हे देवेंद्र फडणवीस एक एक अस्त्र काढतो. आता हे नवीन काढलंय वाटतं, हे नवीन अस्त्र, हे सातवं षडयंत्र दिसतंय आता माझ्या विरोधात, माझ्या समाजाला आरक्षण नाही मिळवण्यासाठी हे देवेंद्र फडणवीस.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.